फूल नहीं चिंगारी है, फूल नहीं चिंगारी है.
मुलगी सुरक्षित तर, मुलगी सुरक्षित तर नराधमाला फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आज उमरगा शहरामध्ये, उमरगा तालुका आणि शहर इथल्या सगळ्या माता भगिनींच्या वतीनं मागील 15 दिवसाखाली 4 वर्षाच्या चिमुरडीवर जो अत्याचार 54 वर्षीय नराधमानं केलाय, त्याच्या विरोधात हा आक्रोश मोर्चा आहे. सगळ्या महिला, समस्त महिला उमरग्यातल्या आणि तालुक्याच्या आज इथे उपस्थित आहेत. हे राज्यामध्ये आणि देशामध्ये अतिशय भोगळ कारभार, कुठलाही कायद्याचा वचक नाही आणि सुसाट असे सुटलेले हे जे नराधम आहेत त्यांना वेसण घालणं गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटतं की 4 वर्षा बाळाला यांनी जर असा अत्याचार करू शकतात तर त्यांना फाशीशिवाय दुसरी कुठलीही शिक्षा देऊ नये. फाशी आणि फाशीच झाली पाहिजे, कारण ती बाळ कुठल्या जाती धर्माचं, कुठल्या कुटुंबाचं नाही. ती मुलगी आहे, ती स्त्री आहे, ते बाळ आहे, ते सगळ्याच आहे. त्यामुळे आज सकल सगळ्या तुमच्या उमरग्याच्या, शहराच्या आणि तालुक्याच्या समस्त महिला वर्ग, इथं कुठला पक्ष नाहीये, इथं कुठला अजेंडा नाहीये, इथं एकच अजेंडा आहे, आमचं बाळ, आमची मुलगी सुरक्षित राहिली पाहिजे आणि या देशामध्ये चांगल्या पद्धतीचं महिलांनी, मुलींनी श्वास घेतला पाहिजे. नराधमाला कुठल्याही संदर्भात बेल मिळता कामा नये किंवा त्यांना जामीन मिळता कामा नये, त्याला फाशी झाली पाहिजे. असा दंडक दिला तर राज्याची आणि देशाची जनता सुरक्षित राहील.